हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघू शकतात मित्रांनो, चालीसगाव शिवमहापुराण कथा भोजन व्यवस्था. बघू शकतात मित्रांनो, येथे पोळ्या लाटणे चालू आहे. हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. बघू शकतात मित्रांनो, चाळीसगावचे खासदार आणि महाशिवपुराण कथेचे आयोजक खासदार श्री उन्मेषजी पाटील स्वतः शिवभोजन करत असताना मित्रांनो, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकतात मित्रांनो, चाळीसगावचे खासदार श्री उन्मेषजी पाटील स्वतः शिवभोजनचा आनंद घेत असताना मित्रांनो, शिवभोजन शिवभोजनाच्या ठिकाणी बटाट्याची भाजी, चपाती आणि खिचडी केलेली होती. बघू शकता मित्रांनो, चाळीसगाव येथील शिवमहापुराण कथा भोजन व्यवस्था. हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघू शकतात मित्रांनो, येथे भट्टीवरती भाजी बनवणे चालू आहे. इकडे बघू शकतात मित्रांनो. मित्रांनो, चा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम.
लकड़ी लगाने का, पानी डालने का, जो और ज्यादा लोड होगा तो उस टाइम देखेंगे.
आलू टिका दे,
पूरी बाल्टी ला पानी की.
और दाल ला टिका दे.